अ, Irfan बकरीदच्या दिवशी आला होता, दोन ते तीन दिवस इथं होता. अ, त्यावेळेसच आमची भेट झाली अ, आणि त्याच्यानंतर मग तो गेला अ, आणि ही काल अशी न्यूज कळाली.
किती दुःखद घटना आहे आणि इरफानचे बॉडीचं आयडेंटिफाय झालेलं आहे.
अतिशय दुःखद घटना आहे, कारण मुलाचं वय फक्त बावीस वर्ष होतं. आत्ताशी त्याचं करिअर सुरुवात झालं होतं. दीड ते दोन वर्ष झाले जॉब सुरू होऊन त्याचा आणि अत्यंत दुःखद घटना झाली ही. अं, आणि त्याची बॉडी आयडेंटिफाय त्यांच्या एका ऑफिसरने केलेली आहे. आई वडिलांना अजून पण त्यांनी बॉडी दाखवली नाही आणि त्यांचं म्हणणं आहे की डीएनए टेस्ट झाल्याशिवाय हँडओव्हर करणार नाही. डीएनए टेस्टसाठी काल रात्री ब्लड सॅम्पल घेऊन गेले इरफानच्या मोठ्या भावाचा, पण तो रिपोर्ट यायला forty eight hours, seventy two hours लागतील. तोपर्यंत त्यांना वेट करावं लागेल.
तुमचं इरफानचं नातं काय लागतं आणि शेवट कधी बोलणं झालं होतं, भेटले कधी होते?
अं, मी इरफानचा काका लागतो अं, आणि Irfan ज्यावेळेस बकरी ईदला इथे आला होता त्यावेळेस आमची भेट झाली. दोन तीन दिवस तो सुट्टीसाठी आला होता, त्यावेळेस आमची भेट झाली.
काय स्वप्न होते काय इरफानचे, काय वाटतं?
स्वप्न तर त्याची खूप मोठी होती आणि हा जॉब सुद्धा त्यांनी स्वतःहून निवडला होता. त्याला बाकीचे ऑप्शन्स अवेलेबल असताना तो सुद्धा तो म्हणला नाही, मला एअरलाईन्समध्येच काम करायचंय आणि त्याच फील्डमध्ये पुढं मोठं करिअर करायचं.
नाव सांगा.
माझं नाव फिरोज शेख, मी त्याचा काका आहे.
गुजरातच्या अहमदाबाद शहरात गुरुवारी दुपारी झालेल्या भीषण विमान अपघाताने देशभरात हळहळ व्यक्त केली जात आहे. अहमदाबादहून लंडनकडे उड्डाण केलेले एअर इंडियाचे विमान टेकऑफनंतर अवघ्या काही क्षणात कोसळले. या अपघातात विमानातील क्रू मेंबर्स आणि प्रवाशांसह अनेक नागरिकांचा बळी गेलाय. या दुर्दैवी घटनेत पिंपरी चिंचवडच्या संत तुकाराम नगरमधील बावीस वर्षीय तरुण क्रू मेंबर Irfan Shaikh याचाही दुर्दैवी मृत्यू झालाय. पिंपरी चिंचवड येथील संत तुकाराम नगर येथील Irfan Shaikh हा गेल्या दोन वर्षांपासून एअर इंडियामध्ये क्रू मेंबर म्हणून कार्यरत होता. डोमेस्टिक आणि नंतर आंतरराष्ट्रीय उड्डाणांवरही तो सेवा देत असे. त्याचे मूळ गाव साताऱ्यातील मेढा असले तरी त्याचे कुटुंब गेल्या पन्नास वर्षांपासून पिंपरीत स्थायिक झाले आहे. त्याचे आजी आजोबा, आई वडील आणि भाऊ असे मोठे कुटुंब आहे. मनमिळावू स्वभावाचा Irfan Eid साजरी करण्यासाठी त्याच्या घरी आला होता. त्याच्या मृत्यूने शेख कुटुंबाला आणि त्याच्या नातेवाईकांना मोठा धक्का बसलाय. इरफानचा मृतदेह लवकरात लवकर मिळावा अशी आर्त विनवणी त्याचे नातेवाईक करत.